गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा अवसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक सोळा, समास सहा, वायोस्तवन. आपल्या पृथ्वीच्या सभोवती वायूच्या मिश्रणाने बनलेले एक आवरण आहे, त्यास वातावरण म्हणतात. प्रत्येक ग्रहाच्या सभोवती निरनिराळ्या प्रकारचे वातावरण आढळते. या वायूच्या वातावरणामध्ये हवेत धुळीचे कण, बर्फाचे बारीक तुकडे, कोळशाचे कण अनेक प्रकारचे असतात. हवा अदृश्य असते, ती डोळ्यांना दिसत नाही, पण तिला दाब असतो. एखाद्या वेळेस पहा, खूप जोराचा वारा सुटतो, तेव्हा धूळ आत येऊ नये म्हणून आपण दार खिडकी बंद करायला जातो, तेव्हा ते दार खिडकी हवेच्या त्या वजनाने लवकर ओढल्या जात नाही, म्हणजे ती बंद करता येत नाही. तेव्हा त्या हवेच्या दाबाच्या शक्तीची कल्पना आपल्याला येते. या हवेला वास नसतो, चव नसते, पण सुगंध अथवा दुर्गंध हवा वाहून नेते. सर्व प्राणी श्वासाच्या रूपाने हवा आत व बाहेर टाकतात. ज्याप्रमाणे आधीच्या समासात आपण पाहिले की पाणी आणि उष्णता जिवंत राहण्यासाठी आवश्यक असतात, अगदी इत त्यांच्याच इतके महत्त्वाचे व किंवा त्यांच्याही पेक्षा अधिक जिवंत राहण्यासाठी जीवाला हवेची आवश्यकता आहे. जिवंत राहण्यासाठी प्राणवायू लागतो, तो प्राणवायू म्हणजेच ही हवा होय.
आप आणि अग्नीप्रमाणेच ऋग्वेदात वायूचे स्तवन केले आहे. वायूला हजार डोळे असून तो मनाच्या गतीने धावतो. तो मनात येईल तिकडे धावतो. तो सर्वांच्या हृदयात प्राणरूपाने आहे. अशा या वायूचे वर्णन पहिल्या एक ते तेवीस ओव्यांमध्ये करून तेवीस ते चौतीस ओव्यांमध्ये वायुपुत्र हनुमंताच्या पराक्रमाचे वर्णन समर्थांनी केले आहे. श्रीराम समर्थ श्रीराम. धन्य धन्य हा वायो देव, याचा विचित्र स्वभाव. वायो करिता सकळ जीव वर्तती जनी श्रीराम. वायो करिता श्वासोश्वास नाना विद्यांचा अभ्यास. वायो करिता शरीरास चळन घडे श्रीराम. की खरंच हा वायुदेव खरोखर धन्य आहे. गतिमानता हे त्या वायूचे वैशिष्ट्य असून प्राणरूप वायूमुळे प्राणी जिवंत राहतात. श्वासोश्वासातून वायूची फुफ्फुसात ये जा सुरू असते. विद्या अभ्यासासाठी वायूच्या साहाय्याने जळणाऱ्या दिव्यांची मदत होते. शरीराच्या सर्व हालचाली या प्राणरूप वायूनेच होतात. चळन वळण प्रसारण निरोधन आणि आकोचन प्राण अपान व्यान उदान समान वायू श्रीराम. नागकुर्म कर्कश वायो देवदत्त धनंजयो ऐसे हे वायोचे स्वभाव उदंड सती श्रीराम. की आपल्या पण शरीरामध्ये म्हणजे जीवांच्या शरीरामध्ये पाच मुख्य पंचप्राण, आपण त्याला पंचप्राण म्हणतो, असे पाच प्राण असतात. प्राण, अपान, व्यान, समान व उदान. अनुक्रमे त्यांचे हालणे, गती, पसरणे, आवरून धरणे, आकुंचन पावणे या शरीरातल्या सगळ्या क्रिया या पंच प्राण असलेल्या वायूंपासून होतात. या मुख्य असणाऱ्या पंचप्राणाचे आणखी पाच उपप्राण आहेत. त्याला नाग, कुर्म, कर्कश, वायो, देवदत्त, धनंजय असे हे पाच प्राण उपप्राण आहेत. त्यांचीही कार्ये त्यांच्या स्वभावानुसार वेगळी वेगळी आहेत. ते अनुक्रमे नाग याचा अर्थ आपल्याला जर जास्त जेवण वगैरे झालं तर आपल्याला ढेकर येतात. ढेकर देणे हे नागाचं कार काम आहे. कुर्म म्हणजे आपल्या पापण्यांची उघडझाप होते. कुकुल म्हणजे शिंक आणणारा. देवदत्त म्हणजे जांभया आणि धनंजय म्हणजे शरीर फुगवणे. मेल्यावरही कधीकधी जीवाचा पोट वगैरे फुगलेले आहे असं आपण म्हणतो, तेव्हा मेल्यावरही शरीरात तो व्यापून राहतो.
असे हे मुख्य पाच प्राण आणि उपप्राण त्यांची त्यांची कार्ये त्यांच्या स्वभावानुसार वेगळी वेगळी आहेत. पण लक्षात ठेवायचं की आपल्याला या प्राण्याशिवाय आपण खरोखर जगू शकत नाही. म्हणजे अशा या शरीराच्या ज्या काही सगळ्या हालचाली आहेत या केवळ वायूमुळे सुरू असतात. आपल्या सगळ्यांना या प्राणवायूचे त्यामुळे महत्त्व माहिती आहे. थोडा वेळ नाक बंद केलं तर आपल्याला श्वासोश्वास घेतला तर आपला जीव कासावीस होतो असं आपण म्हणतो. म्हणजे खरंच ईश्वराने तयार केलेल्या केलेल्या या पंचभूतांपैकी वायू अत्यंत श्रेष्ठ आहे. तो वायूत हवेत असल्यामुळे आपल्याला त्याचे सहज उपलब्धी असल्या कारणाने त्याचे महत्त्व समजत नाही, लक्षात येत नाही. कारण त्या हवेसाठी आपण आपल्याला पैसाही खर्च करावा लागत नाही. पण जेव्हा आरोग्य बिघडते आणि आपण I C यूमध्ये आर्टिफिशियल प्राणवायू पुरवला जातो तेव्हा हजारो रुपये खर्च होतो. तेव्हा त्या ईश्वराने आपल्याला फुकट सहज हा प्राणवायू उपलब्ध करून दिला दिला आहे. तेव्हा कमीत कमी त्या ईश्वराचे उपकार आपल्यावर अनंत असताना ते त्या हवेमध्ये प्रदूषण होणार नाही एवढी जरी काळजी घेतली तरी आपल्याला शुद्ध हवा मिळू शकेल. वायो ब्रह्मांडी प्रगटला, ब्रह्मांड देवतास पुरवला, तेथून पिंडी प्रगटला नाना गुणे श्रीराम. की असा हा वायू प्रथम आकाशात अकस्मात निर्माण झाला व त्याने ब्रह्मांडातील देवतांच्या हालचाली सुरू झाल्या. हा वायू सूत्रवायू असल्यामुळे तो सूत्रवायूच पुढे अध्यात्मवायूच्या रूपाने प्राण्यांच्या देहात शिरला व अनेक प्रकारे कार्य करू लागला. स्वर्गलोकी सकळ देव, तैसेची पुरुषार्थी दानव, मृत्युलोकीचे मानव, विख्यात राजे श्रीराम. नरदेही नाना भेदे, अनंत वेदांची श्वापदे, वनचरे जळचरे आनंदे, क्रीडा करीती श्रीराम. त्या समस्तांमध्ये वायू खेळे, खेचर कुळ अवघे सळे, उठती वन्नीचे उबाळे, वायो करिता श्रीराम. की असा हा वायू स्वर्गातील सगळे देव, पराक्रमी दानव, पृथ्वीवरील प्रसिद्ध राजे महाराजे, सामान्य माणसे, माणसांचे अनेक प्रकार, नाना श्वापदे, वनचर प्राणी, जलचर प्राणी ही सर्व या वायूंच्या आधार वायूच्या आधाराने सुखाने जीवन जगत असतात. या वायूत हा सर्वांमध्ये हा वायू खेळत असतो. पक्षी हवेत उडतात, वनवा भडकतो, हे सगळं वायूच्या सामर्थ्यानेच होते.
वायो मेघांचे भरण भरी, सवेच पिटून परते सारी, वायो ऐसा कारभारी दुसरा नाही श्रीराम. परितो आत्मयाची सत्ता, वर्ते शरीरी तत्वता, परिव्यापकपणे या समर्था तुलना नाही श्रीराम. की हा वायू आकाशात बाष्प एकत्र करून ढग तयार करतो व लगेच ते मोडूनही टाकतो. म्हणून वायूप्रमाणे या जगाला दुसरा कुठला कारभारीच नाही. पण असा हा वायू कितीही कारभारी असला तरी लक्षात ठेवायचे की या वायूचा हा सगळा कारभार जो सुरू असतो, त्याचे कार्य जे सुरू असते ते आत्म्याच्या नियमनाखाली चालते आणि आत्म्याच्या सत्तेशिवाय हा वायूसुद्धा कधीच काही करू शकत नाही. म्हणून आत्म्याच्या नियंत्रणाखालीच तो चालतो व तो शरीरात आपल्या व्यापून असतो. म्हणून आत तरी आत्मा व आकाशानंतर मात्र वायूसारखे व्यापक तत्व दुसरे नाही. गिरीहून दाट फौजा, मेघे उठले लोक काजा, गर्ज गर्जो तडक विजा, वायो बळे श्रीराम. की आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये आकाशामध्ये ढग गोळा होतात आणि ढग गोळा होऊन भयंकर विजा चमकू लागतात, मेघगर्जनेसह पाऊस होतो. हे सर्व वायूचे सामर्थ्य आहे. चंद्र सूर्य नक्षत्रमाळा, ग्रहमंडळे मेघमाळा, ये ब्रह्मांडी नाना कळा, वायो करिता श्रीराम. की या ब्रह्मांडामध्ये चंद्र, सूर्य, नक्षत्रे, ग्रह इत्यादी ज्योती वायूमुळेच गतिमान होतात. ढगांचे थवे वायूनेच गोळा होतात. एकवटले ते निवडेना, कालवले ते वेगळे होयना, तैसे हे बेचाड नाना केवी कळे श्रीराम. की वायूच्या सामर्थ्यानेच घडून आलेले हे महाभूतांचे पंचीकरण. कारण आपण पंचीकरण पाहिलं की पंचीकरणामध्ये पंचमहाभूते सगळे एकमेकांमध्ये मिसळलेले असतात, त्याला पंचीकरण म्हणतात. तर असं या वायूच्या सामर्थ्याने घडून आलेले महाभूतांचे पंचीकरण कितीही ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, ते सुटे करता <coughs> करण्याचा प्रयत्न केला तर लवकर ते सुटे करता येत नाही. म्हणून या पंचीकरणाचा गुंता लक्षात येणे खरोखर कठीण आहे. वायो सुटे सरारा, असंभाव्य पडती गारा, तैसे जीव हे नीरा, सरिसे पडती श्रीराम.
वायू रूपे कमळकळा तोची आधार जळा, तया जळाच्या आधारे भूगोळा शेषे धरिले श्रीराम. की आपण पाहतो की भयंकर वारा सुटतो, म्हणजे वादळ सुटलेलं असतं, तेव्हा पावसाबरोबर बऱ्याच वेळा गाराही जमिनीवर पडतात. त्या गारांच्या थेंबामध्ये मधून नाना जीव या सृष्टीत पडत असतात. त्याचप्रमाणे या ब्रह्मदेव जो आहे तो या वायुरूप कमळाच्या कमळात राहतो, तर तोही त्या पाण्याच्याच आधाराने राहतो. त्या पाण्याच्या आधारानेच शेष पृथ्वीला तोलून धरतो. शेषास पवनाचा आहार, आहार फुगे शरीर, तरी मग घेतला भार भूमंडळाचा श्रीराम. महाकुमा कुरुमाचे शरीर भले, नेनो ब्रह्मांड पालथे घातले, एवढे शरीर ते राहिले वायोचे नि श्रीराम. वारा हे आपुले दंती, पृथ्वी धरिली होती, तयाची एवढी शक्ती वायू बळे श्रीराम. ब्रह्मा विष्णू महेश्वर, चौथा आपण जगदीश्वर, वायू स्वरूप विचार विवेके जाणती श्रीराम. की पाण्याच्या आधाराने शेष पृथ्वीला तोलून धरतो, तर शेष वायुभक्षण करतो. त्याने त्याचे शरीर फुगून पृथ्वीचे ओझे सहन करण्याची त्याला शक्ती मिळते. आपल्याला माहिती आहे की विष्णूचे दहा अवतार झालेले आहे. त्यातील श्री विष्णूच्या कूर्म अवताराचे प्रचंड शरीर वायूमुळे तयार होऊन त्याने पृथ्वीला पाठीवर त्याला पृथ्वीला पाठीवर घेता आले. म्हणजे किती प्रचंड शक्ती या वायूमध्ये आहे हे आपल्या लक्षात येते. आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही की त्या वायूच्या शक्तीने कूर्म रूपामध्ये त्यांनी पृथ्वीला पृथ्वीला पाठीवर घेतले आहे. तर वराह अवतारा <clears throat> वराह अवतारात वायूच्या सामर्थ्याने एका दातावर त्याला पृथ्वीला उचलून धरता आले आहे. ब्रह्मा आणि ब्रह्मदेव, विष्णू व महेशानंतर चौथा जो जगदीश म्हणजेच वायू हे जाणकारा जाणतात. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर, सिद्धयोगी बारेंभार वायो करिता श्रीराम. नवकोटी कात्यायनी, छप्पन कोटी चामुंडिनी, औटकोटी भूतखाणी वायो रूपे श्रीराम. भूते देवते नाना शक्ती, वायो रूप त्यांच्या व्यक्ती, नाना जीवने नो किती भूमंडळी श्रीराम. पिंडी ब्रह्मांडी पुरवला, बाहेर कंचुकास गेला, सकळा ठाई पुरविला समर्थ वायू श्रीराम.
की असं म्हणतात की या जगतामध्ये तेहतीस कोटी देव आहे, तर अशा तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, अगणित सिद्धयोगी वायूच्या सामर्थ्याने उत्पन्न झालेले आहेत. त्याशिवाय नऊ कोटी कात्यायनी, छप्पन कोटी चामुंडिनी, साडेतीन कोटी पिशाच्च पिशाच्यांचे प्रकार हे सगळे वायुरूपच असतात. भूते, दैवते, शक्ती यांची वायुरूपेच आहेत. असे या पृथ्वीवर अगणित जीव आहेत. म्हणून पिंड, ब्रह्मांड व त्यांचे आवरण या सर्वांमध्ये एकच हा वायू व्यापून आहे, असे त्याचे सामर्थ्य आहे. ऐसा हा समर्थ पवन हनुमंत जयाचा नंदन, रघुनाथ स्मरणी तन मन हनुमंताचे श्रीराम. की वायूचे सामर्थ्य आणि महत्त्व सांगितल्यानंतर आता या चोवीसाव्या ओवीपासून समर्थ वायुपुत्र हनुमंताचे वर्णन करत आहेत की अत्यंत सामर्थ्य संपन्न असलेला वायूचा हनुमंत हा पुत्र असून तो अत्यंत तन मनाने श्रीरामाच्या स्मरणामध्ये सदा तल्लीन असतो. सतत रघुनाथाच्या स्मरणामध्ये तो तल्लीन असतो, सतत त्याला त्याचेच स्मरण असते. हनुमंत वायोचा प्रसिद्ध, पित्या पुत्रास नाही भेद, म्हणून दोघेही अभेद, पुरुषार्थ विषयी श्रीराम. म्हणून हनुमंत हा वायूचा प्रसिद्ध पुत्र असून त्याला आपण मग म्हणून वायुसूत पण म्हणतात. पण ते दोघेही म्हणजे वायू आणि हनुमंत हे दोघेही पराक्रमाच्या बाबतीत अगदी सारखे आहे. कारण वायूचा सुद्धा आपण प्रचंड स्कोप प्रचंड शक्ती कशी आहे याचा आत्ताच अभ्यास केला आणि हनुमंताची हनुमंत तर शक्ती आणि युक्ती दोन्हीही असणारे आहेत, त्यामुळे पराक्रमाच्या बाबतीत ते अगदी सारखे आहेत. हनुमंतास बोलिजे प्राणनाथ, येणे गुणे हा समर्थ, प्राणे विणा सकळ व्यर्थ होत जाते श्रीराम. म्हणूनच हनुमंताला प्राणनाथ असे म्हणतात व ते अगदी यथार्थ आहे, कारण प्राणा वाचून सर्वच व्यर्थ आहे. मागे मृत्यू आला हनुमंता, तेव्हा वायो रोधला होता, सकळ देवाचा अवस्था प्राणात प्राणांत मांडले श्रीराम. देव सकळ मिळून केले वायूचे स्तवन, वायो प्रसन्न होऊन मोकळे केले श्रीराम. की अशी कथा सांगितली जाते की लहान असताना हनुमंतांनी सूर्याला गिळण्याचा प्रय पराक्रम केला होता, म्हणजे गिळण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांनी सूर्यावर उडी मारली होती, म्हणजे त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला होता. मग बाल हनुमंताने जेव्हा सूर्य गिळण्याचा पराक्रम केला तेव्हा इंद्राने त्या हनुमंताच्या ओठावर म्हणजे हनुवटीवर वज्र मार मारल्याने हनुमंत बेशुद्ध झाले होते. तेव्हा त्या त्याचा भयंकर क्रोध वायूला आला आणि वायूने स्वतःला रोधून धरले. वायूने जर स्वतःला रोधून धरले त्यामुळे काय झाले की सृष्टीवर सगळा हाहाकार माजला. सर्व देवांचे प्राण कासावीस व्हायला लागले, कारण वायूच नाही म्हटल्यावर काय करणार. मग सगळ्या देवांनी वायुदेवाची प्रार्थना केली. वायुदेव प्रसन्न होऊन त्याने पुन्हा सक्रिय सगळं वातावरण करून म्हणजे पुन्हा वायू सक्रिय झाला आणि त्यांनी त्याचे कार्य सुरू केले. म्हणजे वायू किती महत्त्वाचा आहे यावरून आपल्या लक्षात येते. म्हणून प्रतापी थोर हनुमंत ईश्वरी अवतार, याचा पुरुषार्थ सुरवर पाहताची रा पाहतची राहिले श्रीराम. की अशा पराक्रमी पित्याचा पुत्र असल्याने हनुमानही महाप्रतापी झाला. श्री शंकराचा अवतार असलेल्या हनुमानाचे अचाट पराक्रम पाहून देवही आश्चर्याने थक्क झाले. या हनुमंताजवळ ईश्वरी अवतार आहेच हनुमंत, त्यामुळे त्याच्याजवळ शक्ती आणि बुद्धी दोन्हीही आहे. म्हणून समर्थांचे अत्यंत श्रद्धा असलेले श्री प्रभू रामचंद्र आणि त्यांचे लाडके भक्त हनुमंत आहेत. म्हणून ठिकठिकाणी समर्थांनी हनुमंताचे मंदिरं स्थापन केलेली आहेत. देव कारागृही होते, हनुमंते देखिले अवचित्ते, संहार करुनी लंके भोवते, विटंबून पाडिले श्रीराम. की जेव्हा रावणा रावणाने सगळ्या देवांना तुरुंगात टाकले होते, तर तुरुंगात टाकलेल्या देवांची सुटका करण्यासाठी हा रामरायांनी काय केले होते, तर त्या सगळ्या देवांना जेव्हा तुरुंगात टाकले तेव्हा हनुमंताने लंकेचा संहार करायला सुरुवात केली आणि राक्षसांची धुळधार उडवून दिली. सगळीकडे त्यांची प्रेते लंकेभोवती अस्ताव्यस्त टाकली आणि देवांना त्या रावणाच्या जाचातून सोडले. उसनी घातले देवांचे, मूळ शोधिले राक्षसांचे, मोठे कौतुक पुच्छकेतांचे, आश्चर्य वाटे श्रीराम. की देवांच्या अपमानांचे त्यांनी उट्टे काढले, राक्षसांचा समूळ नायनाट केला. या पराक्रमी शेपूटधारी वानराच्या पराक्रमाचे खरोखरच नवल वाटते.
रावण होता सिंहासनावरी, तेथे जाऊन ठोसरे मारी, लंकेमध्ये निरोध करी, उदक कैचे श्रीराम. की सिंहासनावर बसलेल्या त्या रावणाला हनुमंतांनी बदडून काढले होते. लंकेत वायूचा निरोध करून पाणी आटवले होते. देवास आधार वाटला, मोठा पुरुषार्थ देखिला, मनामध्ये रघुनाथाला करुणा करीती श्रीराम. की त्याचा हा पराक्रम पाहून देवांना हनुमंताचा मोठा आधार मिळाला. त्यांनी मनोमनी श्रीरामाच्या करुणेची स्तुती केली. दैत्य अवघे संहारिले, देव तत्काळ सोडिले, प्राणी मात्र सुखी झाले, त्रैलोक्यवासी श्रीराम. की सर्व राक्षसांचा संहार करून देवांची सुटका केली व त्रैलोक्यातील प्राण्यांना हनुमंतांनी सुखी केले. पण एवढे मोठे महान कार्य केले तरी हे माझ्या रामाच्या कृपेमुळे शक्य झाले असे हनुमंत म्हणतात. म्हणजे कितीही एवढा मोठा पराक्रम असतानाही किती विनम्रता त्यांच्या अंगी होती. अशा हनुमंत आणि वायुदेवतेला आपण नमस्कार करूयात. जय जय रघुवीर समर्थ.